Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी येथून पंढरपूरसाठी लालपरींचे प्रस्थान, वारकऱ्यांचा सत्कार करून निरोप. आज एकादशी निमित्त आर्णी शहरातून पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी लालपरी बसगाड्यांचे प्रस्थान झाले. सकाळी आर्णी बसस्थानकावरून एकूण सात बसेस पंढरपूरकडे रवाना झाल्या. यामध्ये दिग्रस आगारातून दोन, दारव्हा आगारातून दोन तर नेर आगारातून तीन बसेस आणि आर्णी येथे आणण्यात आल्या होत्या. यावेळी मोठ्या संख्येने वारकरी भाविक व भक्तगण पंढरपूरकडे प्रस्थान करत होते. पंढरपूरच्या या वारकरीसाठी शहरातून निघालेल्या वारकऱ्यांचा सामाजिक कार्यकर्ते अतुल भाऊ मुनगिनवार, अ- अविनाश वाठोर व विनोद मुनगिनवार यांचा सत्कार केला. बस चालक व वाहकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच अंजली ड्रेसेसचे संचालक राजेश श्रीवास यांच्या वतीने पंढरपूरकडे प्रस्थान करणाऱ्या वारकऱ्यांना व बस चालक वाहकांना शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. श्रीनिवास यांनी सर्व वारकऱ्यांना पंढरपूर वारी यशस्वी व मंगलमय होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भाविक भक्त, महिला, पुरुष, वृद्ध मंडळी तसेच मोठ्या संख्येने वारकरी बंधू भगिनी उपस्थित होते. बसस्थानक परिसरात उत्साहाचे व भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पंढरपूर यात्राकरिता निघाले आहे.
हो माऊली.
तर आपलं नाव काय आहे?
गुलाबराव पाटील, सातारा.
आणि आपला पंढरपूरला जाण्यामागचा उद्देश?
आमचा विठ्ठल नाम जप आर्णी तालुक्यातून विठ्ठल नाम मंदिरात दर एकादशीला राहत असते. त्यानिमित्तानं यावर्षी आम्ही हा जप, विठ्ठल नामाचा जप पंढरपूरला घेऊन चाललो. जवळपास आमच्यासोबत तीनशे लोक आहे. बाया जास्त आहेत, हा, माणसं कमी आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही तिथं पाच दिवस विठ्ठल नाम जप करणार आहोत व अठरा तारखेला द्वादशीच्या दिवशी आमची सांगता आहे, काल्याचा कार्यक्रम आहे आणि सर्व तीनशे लोक आम्ही आर्णी तालुक्यातून पंढरपूरला जात आहोत.
बरं. आपल्याला ही बस सेवा कुठपर्यंत आहे?
ही बस सेवा दिग्रस ते पंढरपूर.
दिग्रस ते पंढरपूर. आपल्याला पंढरपूरला सोडून
ती वापस येणार बस.
मग आपण तिकडून कशी काय कशी येणार?
ही बस अठरा तारखेला पुन्हा हे गाड्या आम्हाला न्यायला येणार, असं खासदार संजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.